Rohan Dilip Ramteke yavatmal च्या पाटीपुरा परिसरातील एक 32 वर्षीय तरुण. काही वर्षांपूर्वी रोहन हा जीवन प्राधिकरणामध्ये कंत्राटी कर्मचारी म्हणून कार्यरत होता. कोरोना काळात त्याची नोकरी गेली. या मुद्द्यावरून शासन प्रशासनाकडे त्याने कित्येक चकरा मारल्या, स्वतः आंदोलनही केलं, पण नोकरी परत मिळाली नाही. व्यवस्थेशी झगडणारा तो एकटाच नाही, इथं अनेकांवर अन्याय होतोय. इथली सगळी सिस्टीमच सडलेली आहे हे लक्षात आल्यानंतर त्याने समाजासाठी काम करायचं ठरवलं आणि तो yavatmal शहरातील दररोजच्या विविध प्रश्नांवर भांडू लागला. शहरातील रस्त्यांची दुरावस्था, शासकीय आरोग्य व्यवस्था, प्रशासनातील दोष, नागरिकांच्या समस्या, थोडक्यात काय तर लोकांच्या जगण्या मरण्याच्या प्रश्नांवर तो रोज निर्भीडपणे बोलू लागला. त्या संबंधीचे असंख्य व्हिडिओ तुम्हाला त्याच्या सोशल मीडिया अकाउंटवर बघायला मिळतील. पण मंगळवारी 28 ऑक्टोबरच्या रात्री अचानकपणे Rohan Ramteke या सामाजिक कार्यकर्त्यावर yavatmal शहर पोलिसांनी थेट देशद्रोहाचा गंभीर गुन्हा दाखल केला. सध्या तो पोलीस कोठडीत आहे. प्रशासनाच्या या कारवाईने yavatmal शहरात संतापाचं वातावरण निर्माण झालं असून त्याला जाणीवपूर्वक गुंतवल्याची भावना व्यक्त केली जाते. देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यासाठी कारणीभूत ठरलेलं 19 सप्टेंबरचं ते प्रकरण काय? या संदर्भात या सामाजिक कार्यकर्त्यांच्या पत्नीचा एक व्हिडिओ व्हायरल होतोय. त्यात त्यांनी नक्की काय सांगितलंय, लोकांच्या प्रश्नांवर भांडणे हा त्याचा देशद्रोह आहे का, त्याची स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी राजनंदिनी आणि तुम्ही पाहताय SAMANTAR. मंडळी, Rohan Ramteke या सामाजिक कार्यकर्त्याची आर्थिक परिस्थिती जेमतेम असल्याची माहिती मिळतेय. कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्यासाठी तो आणि त्याची पत्नी yavatmal शहरातील जुन्या तहसीलच्या मागील रोडवर एक टपरी किंवा ज्याला आपण गाडा म्हणतो तो चालवतात. त्यात ते इमिटेशन ज्वेलरी व लेडीज पर्सची विक्री करतात. यासोबत मिळालेल्या इतर वेळेत तो सामाजिक प्रश्नांवर व्हिडिओ करतो, आक्रमकपणे लोकांच्या समस्या मांडतो. एक चांगला सामाजिक कार्यकर्ता म्हणून संपूर्ण yavatmal जिल्ह्याला त्याची ओळख आहे. पण 28 ऑक्टोबरला शहर पोलिसांनी त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल केला आणि त्याला कारण ठरले जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थ्यांचा एक मोर्चा. या मोर्चाला आता एक महिना उलटून गेलाय, पण हा घटनाक्रम लक्षात घ्या. 19 सप्टेंबरच्या दिवशी जिल्हा परिषद शाळेत शिक्षक नाही म्हणून शिक्षक पाहिजे, शिक्षक पाहिजे अशा घोषणा देत काही चिमुकल्या शाळकरी मुलांनी जिल्हा परिषदेवर मोर्चा काढला होता. या मोर्चाचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. तोच व्हिडिओ Rohan Ramteke या सामाजिक कार्यकर्त्याने त्याच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून पोस्ट केला. जिल्हा परिषद शाळेत शिक्षक नाही म्हणून विद्यार्थ्यांना मोर्चा काढावा लागतोय हा अतिशय लाजिरवाणा प्रकार असल्याचं त्यात त्याने म्हटलंय. सोबतच या महाराष्ट्राचा बिहार केला या सरकारने, आता जनतेवर वेळ आली या भारताचा नेपाळ करायची असा मजकूर देखील रोहनने त्या व्हिडिओवर टाईप केला होता. आता नेपाळमध्ये घडलेल्या झेनझी आंदोलनाबद्दल या ठिकाणी वेगळं सांगायची गरज नाहीये, पण या ठिकाणी रोहनचा समाजसेवेचा हेतू मात्र प्रामाणिक असल्याचं नागरिक सांगतायत.
त्याच्या प्रश्न मांडण्याच्या पद्धतीबाबत आक्षेप असू शकतील, कारण तो आक्रमकपणे समस्या मांडतो. पण या प्रकरणात थेट देशद्रोहाचा गुन्हा नोंद करून कोठडीत टाकणे योग्य नसल्याचं आता बोललं जात आहे. विशेष म्हणजे रोहनने पोस्ट केलेल्या या व्हिडिओवरील मजकुरावर त्यावेळी काही कारवाई देखील झाली नव्हती. पण आता 6 आठवड्यांनी विवेक सज्जनावर, जे विश्व हिंदू परिषदेचे yavatmal नगर मंत्री असल्याचं बोललं जातंय, त्यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार रोहन रामटेकेवर BNS कायद्याच्या कलम 152 नुसार देशद्रोहाचा गुन्हा दाखल झालाय. कारण त्याच्या त्या मजकुरामुळे भारताचं सार्वभौमत्व, एकता आणि अखंडता धोक्यात आली आहे. या गुन्ह्यात आरोपीला आजीवन कारावास किंवा 7 वर्षांपर्यंतचा कारावास अशी शिक्षा नमूद आहे. पण हा गुन्हा दाखल व्हायच्या आधी काय घडलं होतं याबद्दल रोहन रामटेकेच्या पत्नीने काय म्हटलंय ते या व्हिडिओमधून पाहूयात. म्हणजे बघा, रोहन रामटेके हा एका महिलेची तक्रार घेऊन सायंकाळी 7 वाजता शहर पोलीस स्टेशनमध्ये जातो. त्या ठिकाणी काय घडलं माहित नाही, पण पोलीस 6 आठवड्यांपूर्वीच्या रोहनच्या पोस्टची दखल यावेळी घेतात आणि त्याच्यावर कारवाई करतात. अजून एक मुद्दा तो म्हणजे याच रोहन रामटेके याने 2 आठवड्यांपूर्वी याच पोलीस स्टेशनमधील अनियमितपणा एका व्हिडिओद्वारे समोर आणला होता. एका प्रकरणाची तक्रार देण्यासाठी तो शहर पोलीस ठाण्यात गेला होता. त्यावेळी त्या ठिकाणी फक्त एकच कर्मचारी होता आणि तो देखील टेबल अंगावर पांघरून घेऊन झोपी गेला होता. या संदर्भात रोहनने चौकशीची देखील मागणी केली होती. त्यामुळे आता रोहन रामटेके याच्यावर प्रशासनाने केलेली कारवाई ही जाणीवपूर्वक केल्याचं बोललं जातंय. त्याऐवजी रोहनने सोशल मीडिया पोस्टच्या माध्यमातून पायाभूत सुविधांबद्दल जे काही प्रश्न निर्माण केले आहेत त्यावर प्रशासनाने उत्तर द्यावं अशा भावना देखील अनेकांनी व्यक्त केल्या आहेत. त्यामुळे लोकांच्या प्रश्नांवर भांडणे हाच त्याचा देशद्रोह आहे का, की मग खरंच त्याने केलेल्या पोस्टमुळे देशाची अखंडता धोक्यात आली आहे? याबद्दलची तुमची मतं आणि तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्समध्ये कळवा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.